आंदोलनकर्त्यांशी संपर्क साधणं अपेक्षित की बाबा आंदोलन झालेलं आहे, संदर्भात बाबा तांत्रिक काय अडचणी असतील तर त्या चर्चा करणं अपेक्षित होतं, परंतु तसं न झालं. मी स्वतः नगरपालिकेत आलो, चिद्रे साहेबांशी संपर्क साधला तर चिद्रे साहेबांचं उत्तर असेल की प्लांट बंद आहे. मग आता 4 महिन्यानंतर प्लांट सर सुरू झाले.
तो विषय नाही, प्लॅन बंद आहे कारण पाऊस सगळीकडे ओव्हरऑल चालू आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी आपण कोल्ड मिक्स मागवले. फक्त पावसानं एक दोन दिवस उघडीप दिली की आपल्याला पॅचवर्क करणं सोपं जाणार आहे.
आपण तोच महत्वाचा मुद्दा होता. त्यांच्याशी मी त्यावेळेस पण हाच बोललो मुद्दा की साहेब पर्याय.
कारण आपण होणार नाही कुठल्या मॅडम, बरोबर आहे.
झाल्यात ना, शाळा सुरू झाल्यात सगळ्या, ऑल ओव्हर सगळा सारासार विचार करता म्हणजे लहान मुलांच्या पण जीवास धोका होऊ शकतो.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा सर असे आहेत की अनेक गटर्स असे आहेत की त्याच्यावरती चेंबर्सवरती झाकण नाहीये. पावसात बऱ्याच भागात सर, सातारा शहरातल्या बऱ्याच भागात.
सातारा शहर तसेच उपनगर परिसरामध्ये ठिकठिकाणी खड्ड्यांचे जणू साम्राज्य निर्माण झाले आहे.
दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे तुम्हाला.
या वाढत्या खड्ड्यांमुळे शहर व परिसरामध्ये अनेक ठिकाणी मृत्यूचे सापळे तयार झाले असून यामध्ये एखाद्या निष्पाप जीवाचा बळी जाऊ शकतो.
कारण विषय काय की साहेब, अक्षरशः वयस्कर मंडळी, मी माझ्या डोळ्यानं स्वतः बघितलं कशा खड्ड्यातून जातात. की बाबा आंदोलन झालेलं आहे, संदर्भात बाबा तांत्रिक काय अडचणी असतील तर त्या चर्चा करणं अपेक्षित होतं, परंतु तसं न झालं.
ही गंभीर बाब लक्षात घेऊन आम्ही नागरिकांच्या वतीने अनेक वेळा आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्री चिद्रे साहेब यांच्याशी संपर्क साधून याविषयी वेळोवेळी माहिती देऊन देखील दखल न घेतल्याने प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरता खड्ड्यांमध्ये झाडे लावून
मी स्वतः नगरपालिकेत आलो, चिद्रे साहेबांशी संपर्क साधला, चिद्रे साहेबांचं उत्तर असं की प्लांट बंद आहे. मग आता 4 महिन्यानंतर प्लांट सुरू झाले.
बंद आहे कारण
नगरपालिकेच्या सावळ्या गोंधळाचा निषेध देखील व्यक्त केला.
त्याच्यासाठी आपण कोल्ड मिक्स मागवले.
परंतु तरीदेखील संबंधित विभागाला जाग येत नसल्याने सातारा शहर व परिसरातील खड्ड्यांमध्ये
करणं सोपं जाणार.
त्यावेळेस हाच बोललो मुद्दा.
कोणताही अपघात झाल्यास व कोणाची जीवितहानी झाल्यास संबंधित अधिकारी, ठेकेदार यांना जबाबदार धरण्यात यावे. या प्रकारचे गांभीर्य लक्षात घेऊन येत्या 15 दिवसात सातारा शहर व परिसरातील खड्डे मुजवण्यात यावेत, असे न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. आज यासंदर्भात सातारा मुख्याधिकारी यांना जाब विचारण्यात आला व निवेदनही देण्यात आले, परंतु त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे सहकार्याची बाजू दिसली नाही. त्यांनी शंकांचे निरसन नीट केले नाही. त्यामुळे या प्रकरणामध्ये होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नास संबंधित प्रशासन जबाबदार राहील, असे म्हणणे सुनील काळेकर यांनी प्रसारमाध्यमांसमोर मांडले.
गेल्या काही दिवसांपूर्वी सातारा शहरातल्या खड्ड्यांसंदर्भामध्ये मी नगरसेवक सुनील काळेकर या नात्याने नागरिकांच्या वतीने खड्ड्यात वृक्षारोपण करण्याचं आंदोलन केलेलं होतं, परंतु अद्याप प्रशासनानं त्याची दखल न घेतल्याने आज माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित बापट साहेब यांना मी लेखी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. लेखी पत्रामध्ये 15 दिवसाचा अल्टिमेट सुद्धा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं सातारा शहरातली रस्त्यांची परिस्थिती तर अतिशय दयनीय परिस्थिती आहे. आंदोलन करून देखील जर प्रशासनाला जर जाग येत नसेल तर या झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग कशी आणायची याची आमच्याकडं चांगल्या यंत्रणा किंवा योजना आमच्याकडे आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे जर सातारा शहरातले खड्डे बुजले नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर या कालावधीमध्ये कोणत्याही अपघात किंबहुना कुठलाही गैरप्रकार किंवा एखादा अपघात घडला तर त्याला संबंधित प्रशासनातले अधिकारी आणि ठेकेदार हे जबाबदार राहतील. या प्रसंगी मी एवढं सांगतो.